एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, एक संख्या 45% वाढवली तर तिची किंमत 116 होते, तर ती संख्या कोणती? बघा वाढवली कितीने? 45%. ऑलरेडी किती असते? 100%. समजलं का? म्हणजेच काय झालं मित्रांनो, ती संख्या तुम्हाला शोधायची नाही का, तर ती संख्या कोणती, तर एक्स ही संख्या गृहीत धरू. तर आता 45% वाढली याचा अर्थ काय झाला, एक्सचे किती टक्के झाले? 145%. 45% वाढवली, आधीचे 100 नंतरचे 45, तर 145, एक्सचे 145% बरोबर किती व्हायला पाहिजे? 116. समजलं का? हे इक्वेशन बनवता आलं पाहिजे गणिताचं. ठीक आहे, हे इक्वेशन बनलं तर गणित झालं सॉल्व्ह. आता इथे काय शोधायचं? एक्स शोधायचा. चेचा अर्थ काय असते? गुणाकार. मी नेहमी चे का बरं लिहितो, ज्या पर्सेंटेजचा प्रश्न असते हा कन्सेप्ट समजला पाहिजे म्हणून मी इथे डायरेक्टच गुणाकार लिहू शकतो, एक्स गुणेला 145%, पण ते गणित समजलं पाहिजे, बेसिक गणित. ठीक आहे, आता पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे काय झालं? 1/100. ठीक आहे, तर हे 1/100 काय होणार आहे? तिकडे जाणार आहे. तर हे झालं गुणाकारामध्ये 100 आणि ते 145 इथे आले 145 छेदामध्ये. तर काय भेटणार आहे मित्रांनो आपल्याला? एक्स बरोबर 116 गुणिला 100 भागेला 145. आता ज्या ज्या संख्यांना भाग जातो त्यांनी कट करा. ठीक आहे, तर बघा कोणत्या संख्येने भाग जातो आपण, समजा 5 आणि 1 6, 6 आणि 4 10. समजा आपण कोणत्या संख्येने भाग देऊ, चला 5चा भाग देऊया. 5ने जर भाग दिला, 5 दोन्ही 10, 14तून 10 गेले तर 4 आले, 4 आणि 5 45, 4 9 4 9 जा 5 9 जा 45, 29 आले. इथे दिला 5चा कितीचा भाग झाला? 5 5 10 50, इथे 20 आले मित्रांनो. ठीक आहे, 9 10 11, 29चा भाग आहे. बघा इथे पहिले तर ऑप्शन्स बघा, इथे डेसिमल पॉईंटमध्ये दिसत आहे का, म्हणजेच तुमचा निशेष भाग जाणार आहे. ठीक आहे, तर आता 29ने भाग जातो का बघा, 29चा डायरेक्ट डायरेक्ट भाग जातो का 116ला? समजा 30च्या आसपास गृहीत धरूया, 3 2 जा 6, 3 3 जा 9, 3 चौक 12. समजा 4चा गुणाकार 4 9 जा 36. बघा 29 गुणिला 4चा उत्तर 116ची लॉजिकल एकक स्थानाचा गुणाकार करून बघितलं मी. 4 9 जा 36चे 6, हातचे 3, 4 2 8, 9 10 11, 116. हे कसं आलं माहिती आहे का? मी ह्या एकक स्थानांचा गुणाकार करून बघितला तर हे एकक स्थानावर 6 येत होते, म्हणूनच मी लॉजिक लावलं की 116 येईलच. ठीक आहे, तर आता काय झालं, 29 1 29, 29 चोक 116. समजलं का? तर इथे 4 आले, तर आता 4 गुणिला 2, 4 2 8, 80 आलं मित्रांनो आपलं उत्तर. तर ऑप्शन काय येणार आहे? बी. हे एकक स्थानाचा गुणाकारसाठी ऑलरेडी एक वेगळा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जर तुम्हाला येत नसेल तर ते बघा.